अतिशय सुंदर आणि देखण्या अशा कार्यक्रमात मला सहभागी होता येते याचा मनस्वी आनंद आहे. वेळेचं गणित बघून फारसा वेळ घेणार नाही. मला दिलेली आहे सूचना, सलग दोन कविता घ्या, त्यामुळे मी सलग दोन कविता घेते आहे. आजच्या या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमात खूप चांगल्या चांगल्या वक्त्यांना ऐकता आलं याचाही एक आनंद आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजीवनीताईंनी कवितेच्या संदर्भात अनेक मतं मांडली, तुमच्या कार्यक्रमाची भूमिका सांगितली. हे सगळं ऐकल्यानंतर मनापासून आनंद होतोय की हा असा एक कवितेचा जागर एक दोन वर्ष नव्हे तर सतत सत्तावीस वर्ष सुरू आहे आणि त्या सत्तावीस वर्षातलं हे पुष्प गुंफण्यासाठी मी तुमच्यासमोर आहे. सर्व संयोजकांना मनापासून धन्यवाद देते. सलग दोन कविता तुमच्यासमोर ठेवणार आहे, तरीही कवितेसाठी थोडंसं बोलावं लागेल, त्याला पर्याय नाही. जालन्यात तुमच्यासमोर हे सांगितलं पाहिजे. माझी कविता तुमच्यासमोर ठेवते. कवितेचं शीर्षक आहे बाप. मला माझा बाप जसा दिसला, जसा जाणवला, तसा तो मी शब्दात मांडला आणि आज तुमच्यासमोर या कवितेसाठी येते आहे. माझी कविता, कवितेचं शीर्षक बाप. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जलम कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, माझ्या अंगावरी त्यानं रग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना बाप तसाच झोपल्याला.
त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. सदा चालू वडातान नाही भूकच भी भान, काया झिजविली परी नाही लवली ती मान. माझ्या जिंदगीचं त्यान असं भविष्य लिवताना, माझ्या जिंदगीचं त्यान असं भविष्य लिवताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. म्या लिवाया शिकले मग सभेत बोलले, आज फुलात चालले पण काटे का बोचले. त्याच्या कष्टाचं चीज मी असं रात्रंदिन करताना, त्याच्या कष्टाचं चीज मी असं रात्रंदिन करताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. उभा जलम घालवला अशा पेटत्या वनव्यात, पण भिजले मी कशी त्याच्या मायेच्या पावसात. दिला सबूद मी त्याला शेवटच्या वक्ताला, दिला सबूद मी त्याला शेवटच्या वक्ताला, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना. म्हणजे तुम दुसरी कविता मी तुमच्यासमोर सलग ठेवते आहे. जगातल्या प्रत्येक नात्याचा बाईला फार आदर असतो, प्रेम असतं, पण त्यातलं एक फार नाजूक आणि तरल असं नातं असतं, ते म्हणजे आपल्या भावाचं. फार सुंदर आणि पवित्र असं नातं. लोकगीतात एक ओवी आहे की पोटच्या पराईस मला पाटच्याची ओढ, पोटच्या पराईस मला पाठच्याची ओढ, पाठच्याची ओढ बाळपणाची आमची जोड. कळा देऊन ज्याला जन्म देतो त्या लेकरापेक्षा बाईचा काकणभर का असेना जास्त जीव भावावर असतो, कारण नाळ एक असते आणि म्हणून सहवास एक असतो. मला तुमच्यासमोर माझी जी कविता ठेवायची आहे त्या कवितेचं शीर्षक आहे धागा. समस्त भावांना जालन्यातल्या ही कविता समर्पित. कवितेचं शीर्षक धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा.
तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला. तुझी काकरी नको रे, तुझा बांधही नको रे, तुझी काकरी नको रे, तुझा बांधही नको रे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे. माझ्या जीवाचा धगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, माझ्या जीवाचा धगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा. बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली. तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन, वेड्या मायेचे बंधन. धन्यवाद.
खरोखरच अप्रतिम. मी केवळ एवढंच म्हणेल सर्व भावांना की सुरांच्या निरंजनानं औक्षण केलंय तुम्हाला, सुरांच्या निरांजनानं औक्षण केलंय तुम्हाला, टाळ्या वाजवून ओवाळणी देणार नाही का आम्हाला? आणि केवळ एवढंच म्हणेल की सुरों का साज दिया, गीतों का एहसास दिया, आपकी आवाज में हमने जिंदगी को महसूस किया. एक वेगळंपण, कारण ते आपण जगलेलं जीवन. कारण दुष्काळी शेतीच्या बापाचे आम्ही वंशज आहोत. नांगरून काढावं शेत तसं सारं आयुष्य नांगरलं आणि ऊन सावलीचं आभाळ मात्र आलटून पालटून पांघरलं, ऊन सावलीचं आभाळ मात्र आलटून पालटून पांघरलं. माझ्या मराठवाड्याच्या बाबतीत तर अगदी वेगळं आहे की देवगिरीच्या या कडा, देवगिरीच्या कडा या आमच्या सगळ्या गोष्टींची साक्ष देत आहेत आणि अनेक दुष्काळ झेलूनही उभा आहे आमचा मराठवाडा. असा हा मराठवाडा आहे. होळकरांना या निमित्तानं ते कळावं, पाणी तुमच्याकडून येत असलं तरी तुम्ही सोडल्यावर येतं, एवढं लक्षात घ्या.
यानंतर विनंती आहे श्री सुनील उबाळे यांना, त्यांनी आपली काव्यसुमनं सादर करावी.
सगळ्यांना नमस्कार माझा. पाडव्याच्या आणि ईदीच्या शुभेच्छा देतो आधीच. ताई लागलंच मी दीड कविता म्हणतो, पण मला अर्धा मिनिट बोलायचं, कारण मी लय छोट्या छोट्या कविता लिहिणारा साधारण माणूस आहे. आणि आजच्या जालन्याची कमाई माझी अशी आहे की माझ्या वाट्याला इंदुताई जोंधळे आल्यात. म्हणजे इंदुताई जोंधळेंना मी तिथून येताना जे बोलत होतो आणि मी माझ्या आजीवर खूप प्रेम करायचो, तर त्या माझ्या आजी मला त्यांच्यात दिसत होत्या.